नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ओबीसी समाजावर कोणताही अन्याय होऊ देणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. ओबीसींचे खरे कैवारी देवेंद्र फडणवीसच, चंद्रशेखर बावनकुळे. मतदार याद्यामधील त्रुटीवर सर्वपक्षीय विरोधकांचा एल्गार, निवडणूक आयोगाविरोधात एक नोव्हेंबरला मुंबईत मोर्चा. राज ठाकरे कुशल संघटक, मात्र भूमिकेत सातत्य नाही, भाजपा नेते सुधीर मुनगंटीवार यांचा टोला. आणि पुण्याच्या शनिवार वाड्यात नमाज पठण, खासदार मेधा कुलकर्णीसह हिंदू संघटना आक्रमक, गोमूत्र शिंपडत केले जागेचे शुद्धीकरण. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, धनंजय मुंडे, अमरसिंह पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जिल्हा अध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली व कल्याण काका आखाडे, भागवत तावरे, अविनाश भाऊ नाईकवाडे, बळी गवते यांच्या प्रमुख उपस्थितीत बीड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आज रविवार दिनांक एकोणीस दहा दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत बैठक बीड जिल्हा कार्यालयात पार पडली. बीड शहरातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक आजच्या या बैठकीस उपस्थित होते. यावेळी बीड नगराध्यक्षसह प्रत्येक प्रभागातील नगरसेवक पदाकरिता इच्छुक उमेदवारांची संख्याही प्रचंड मोठी असल्याचे दिसून आले. बीड जिल्हा हा नशामुक्त करण्याच्या उद्देशाने पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी एक विशेष उपक्रमाची सुरुवात केली असून या मोहिमेसाठी जिल्हा स्तरावर दहशतवाद विरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी श्री रत्नाकर घोळवे यांची नोडल ऑफिसर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या उपक्रमाअंतर्गत अंमली पदार्थ जसे की गांजा, अफू याची लागवड, विक्री, वाहतूक, साठा किंवा वापर, तसेच नशेची औषधे व गोळ्या, सोल्युशन, व्हाईटनर याचा साठा, वाहतूक, विक्री किंवा वापरासंबंधी कुठलीही माहिती नागरिकांना पोलीस विभागाला कळविता यावी यासाठी ब्याण्णव सत्तर चोवीस बहात्तर डबल झिरो हा विशेष मोबाईल क्रमांक उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तसेच नागरिक प्रोजेक्ट संवादच्या क्यू आर कोडवर सुद्धा आपली तक्रार नोंदवू शकता. माहिती देणाऱ्या व्यक्तीचे नाव व मोबाईल क्रमांक पूर्णपणे गोपनीय ठेवण्यात येणार असून कोणत्याही परिस्थितीत त्यांचा उलगडा केला जाणार नाही याची हमी पोलीस विभागाकडून देण्यात येत आहे. तरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी असे आवाहन केले आहे की बीड जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाने समाजात व्यसनमुक्तीबाबत जागृती निर्माण करण्यासाठी पुढाकार घ्यावा. तसेच अंमली पदार्थांविषयी कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांना कळवावी. आपली छोटीशी माहिती देखील एखाद्या तरुणाचे भविष्य वाचवू शकते आणि आपल्या जिल्ह्याला नशामुक्त करण्यात मोठा हातभार लावू शकते.
बीड, माजलगाव, गेवराई येथील घरफोडी व चोरीच्या सहा घटना उघडकीस आणून गुन्हे शाखेने संशयित आरोपी ताब्यात घेतले आहेत. माजलगाव शहरातील पिताजी नगर आणि तुळजाभवानी नगर येथील घरफोडीचा तपास करत असताना अमीर उर्फ लंगडा लाला जहागीर खान पठाण राहणार ढगे कॉलनी बीड व आयान असलम शेख राहणार अजीजपुरा बीड हे दोन आरोपी निष्पन्न करून त्यांच्या मागावर होते. यातील आयान शेख यास माने कॉम्प्लेक्स परिसरातून ताब्यात घेतले व त्याच्याकडून चोरीचे दागिने आणि रोख सात हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच गेवराई येथील बस स्थानकात महिलेची दागिने चोरल्याप्रकरणी आरोपी मनोज उर्फ शहरद्या महादेव भैरवाळ राहणार नाळवंडी नाका बीड यास ताब्यात घेतले. तसेच शुक्रवारी ओबीसी महाएल्गार सभेत गर्दीचा फायदा घेऊन मोबाईल आणि रोख रक्कम चोरीला गेली होती. या प्रकरणी आरोपी निष्पन्न करून आरोपी नितीन अशोक जाधव राहणार गांधीनगर नाळवंडी रोड बीड यास ताब्यात घेतले. त्याने माजलगाव येथेही असे दोन गुन्हे केल्याची चौकशीतून कबुली दिली. अशा प्रकारे स्थानिक गुन्हे शाखेने एका दिवसात दोन घरफोड्या आणि चार चोरीचे असे एकूण सहा गुन्हे उघडकीस आणले आहेत. परळी शहरातील माणिकनगर येथील एका घरात लॉक बदलण्यासाठी आलेल्या चावीवाल्यानेच दिवसाढवळ्या कपाटातील दहा लाख चौवेचाळीस हजाराच्या सोन्यावर डल्ला मारला. ही घटना शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी घडली. परळी शहरातील माणिकनगर भागात राहणारे पांडुरंग प्रभाकर लोखंडे यांच्या घरातील लॉक बदलण्यासाठी परळीतून बबलू चावीवाला याला घेऊन आले होते. तर घरातील कपाटाचे लॉक बदलत असताना बबलूने मारतूल आणून देण्यासाठी सांगितल्याने घरमालक यांची नजर चुकवून कपाटातील आठ तोळे सात ग्रॅम वजनाचे दहा लाख चौवेचाळीस हजार रुपये सोन्याचे दागिने लंपास केले. या प्रकरणी शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पांडुरंग प्रभाकर लोखंडे यांनी परळी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर काही तासातच पोलिसांनी आरोपी बबलू चावीवाला याला ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस निरीक्षक Shri Nachan, P S I Rathod, A S I Darade Rede यांनी मिळून केली. लातूर शहरानजीक असलेल्या पेठ शिवार भागातील एका शेतात गोठ्यामध्ये एक तरुण आणि तरुणी हे गळफास घेऊन लटकलेल्या अवस्थेत शेतमालकाच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तात्काळ लातूर ग्रामीण पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला व अन्य शोधाशोध सुरू केली. तेव्हा त्यांच्याकडे मिळालेले आयडेंटिटी कार्डवरून हे दोघेही बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील दरडवाडी येथील असल्याचे दिसून आले. ते दोघेही एका स्कूटीवरून घटनास्थळी आल्याचे निदर्शनास आले. त्यांनी ती स्कूटी शेताशेजारच्या रस्त्यावर लावली होती. यातील मयत तरुण नितीन संदीपान दराडे वय एकोणतीस वर्षे तर तरुणी राणी मालबा दराडे वय चोवीस वर्षे असे नावे असून सदर तरुणी ही लातूरच्या एम आय टी कॉलेजमध्ये स्टाफ नर्स म्हणून काम करत होती. पंचनामा करत असताना त्यांच्याजवळ दोन मोबाईल मिळून आले. ते तेव्हा बंद होते. पोलिसांनी मोबाईल चालू केले असता त्यावर त्यांच्या घरच्यांचे फोन आले. तेव्हा त्या दोघांची ओळख पटवत नातेवाईकांना घटनेची माहिती लातूर ग्रामीण पोलिसांनी दिली. दोघांचीही मृतदेह शवविच्छेदनासाठी स्थानिक रुग्णालयात पाठवून देण्यात आली. या घटनेने दरडवाडी गावात एकच खळबळ उडाली आहे.
मराठवाड्यातील शासकीय व खाजगी रुग्णालयातील शल्यचिकित्सक डॉक्टरांची मार्सकॉन संघटनेची मराठवाडास्तरीय दुसरी विभागस्तरीय भव्य सर्जन परिषद दिनांक अकरा व बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बीड शहरातील हॉटेल सनराईज येथे जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच संपन्न झाली. यावेळी मराठवाड्यातील मल्टी स्पेशालिटी रुग्णालयातील अडीचशे पेक्षाही अधिक नामांकित सर्जन उपस्थित होते. या प्रसंगी महाराष्ट्रातील तेरा प्रमुख शस्त्रक्रियांचे थेट प्रात्यक्षिक जीवनज्योत रुग्णालय येथे पूर्णपणे मोफत करण्यात आले. मराठवाडा असोसिएशन ऑफ रिजनल सर्जनच्या परिषदेमध्ये संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी, नांदेड, धाराशिव, जालना, हिंगोली या जिल्ह्यातील शासकीय व खाजगी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील सर्जन यांची उपस्थिती होती. असोसिएशन ऑफ सर्जन ऑफ इंडियाचे doctor Pravin Suryavanshi sir, minimal access surgery of इंडियाचे अध्यक्ष नाशिक येथील doctor Malu sir, doctor Vijay Borgaonkar, Sigma हॉस्पिटलचे डॉक्टर उन्मेष टाकळकर, संभाजीनगर येथील ऑन्कोसर्जन डॉक्टर अजय बोराळकर यांचा समावेश होता. ही परिषद यशस्वीपणे पार पाडण्यासाठी ज्येष्ठ surgeon doctor C A Gaikwad, अध्यक्ष डॉक्टर डी पी खरवडकर, उपाध्यक्ष डॉक्टर फटाले, सचिव डॉक्टर के बी पैठणकर, संयुक्त सचिव डॉक्टर शिंदे, जीवनज्योत हॉस्पिटलचे संचालक तथा संघटनेचे treasurer doctor Anil Sanap, doctor Rohan Gaikwad, doctor Abhishek Jadhav, doctor Ram Tidke, doctor Sanket Baheti यांनी परिश्रम घेतले. मराठवाडा सर्जन्स असोसिएशनची कॉन्फरन्स नुकतीच बीड येथे संपन्न झाली व त्या दरम्यान अखिल भारतीय सर्जन परिषदेचे अध्यक्ष श्री प्रवीण सूर्यवंशी सर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या परिषदेमध्ये सर्जन्स असोसिएशन ऑफ इंडियाचे मराठवाडा अध्यक्ष म्हणून बीड जिल्ह्यातील नामांकित surgeon doctor K B Paithankar sir यांची एकमताने निवड करण्यात आली. त्याचबरोबर एक्झिक्युटिव्ह कौन्सिल मेंबर म्हणून बीड जिल्ह्यातून एक प्रतिनिधी म्हणून डॉक्टर अभिषेक जाधव यांची निवड करण्यात आली. या दोघांच्याही या निवडीबद्दल बीड जिल्ह्यातील सर्व मेडिकल फॅटर्निटीमधून त्यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.